नमस्कार, माझं नाव अजय पाटील. मी मुख्याध्यापक आहे जिल्हा परिषद शाळा राहनाल या ठिकाणी. आज आम्ही कालवार शाळेमध्ये आलेलो आहोत. कालवार शाळेमध्ये आनंदाचा बाजार असा हा एक उपक्रम इथल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय अनिला काबाडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली भरवलेला आहे. इथल्या शाळेचे शिक्षक सन्माननीय अलंकार वारगडे सर, प्रशांत भोसले सर, त्याचबरोबर इथल्या सर्व शिक्षकांनी मिळून हा आनंदाचा बाजार भरवलेला आहे. त्याला इथल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष देवानंद म्हात्रे, त्याचबरोबर त्यांचे सर्व कमिटी आणि ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य यांच्या सर्वांच्या विद्यमानाने हा आनंदाचा बाजार भरवलेला आहे. अतिशय आनंद झाला आम्हाला या आनंदाच्या बाजारामध्ये येऊन. इथल्या विद्यार्थ्यांनी खूप छान छान पद्धतीचे पदार्थ बनवलेले आहेत. माझा तर मला लहानपण आठवलं इथं की वडा आहे, इथं भजी आहेत, इथं मिसळपाव आहे, इथं काय चटपटी आहे. हे सगळं लहानपणाचं मला आठवलं आणि खूप छान वाटलं की आपण या आनंदाच्या बाजारामध्ये आज आपण भेट देऊ शकलो. या आनंदाच्या बाजारामध्ये इथल्या विद्यार्थ्यांनी खूप साऱ्या काही गोष्टी नाविन्यपूर्ण पद्धतीने केल्याचं आम्हाला पाहायला मिळालं. जसं की आता नुकता ठाकरे सर म्हणाले की इथं डिजिटल पेमेंट केला जातो. ही तर फार युनिक गोष्ट आहे की डिजिटल पेमेंट करणं. त्या दोन चार स्टॉलवरती ती गोष्ट आम्हाला पाहायला मिळाली. एवढ्याच नाही तर विद्यार्थ्यांनी त्या पैसे आले की नाही हे सुद्धा चेक केलं. Is the must very important ही गोष्ट आहे. इथल्या विद्यार्थ्यांनी स्वच्छतेच्या संदर्भामध्ये छान पद्धतीने काळजी घेतली. नुसताच आनंदाचा बाजार म्हणून काहीतरी भरवलेला असाही भाग नाही. इथल्या विद्यार्थ्यांनी पदार्थ देताना हँडग्लोव्ज घातलेले आम्हाला पाहायला मिळाले. इथे स्वच्छता करताना खाद्यपदार्थ खाल्ल्यानंतर आजूबाजूला कचरा होणार नाही म्हणून प्रत्येक स्टॉलवरती इथं डस्टबिन सुद्धा लावल्याचं आम्हाला पाहायला मिळालेलं आहे. ही एक फार चांगली गोष्ट आम्हाला या आनंदाच्या बाजारामध्ये पाहायला मिळाली. अजून एक गोष्ट आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाली की इथं काही विद्यार्थ्यांनी छान पद्धतीने ॲप्रॉन घातलेले आहेत, डोक्यावरती हेड टोपी घातलेली आहे की जे जे आपण हॉटेलमध्ये बघतो किंवा बाजारामध्ये गेल्यानंतर बघतो त्या सगळ्या गोष्टी इथल्या विद्यार्थ्यांनी प्रॉपर पद्धतीने करण्याचा निश्चितच प्रयत्न केलेला आहे. इथे काही ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत आणि या विद्यार्थ्यांच्या बरोबर ग्रामस्थांनी याचा आनंद लुटलेला आहे. मला तर खूप आनंद झाला. इथे एक सरबत आहे, तो मी मात्र आवर्जून पिणार आहे, कारण माझं बालपण जे गेलं शरद सर, ते सरबत विकता विकताच गेलेलं. आम्ही जे शिकायचो तेव्हा ते सरबत 5 पैशाचा आम्ही सरबत विकायचो ग्लास, त्याच्यावरती जे पैसे मिळतील त्याच्यावरती मग वह्या पुस्तकं आणायचो. त्यामुळे सरबत हा माझा फेवरेट या ठिकाणचा असेल, तोही आम्ही घेणार आहोत. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल मी कालवार शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय कबाडे मॅडम यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि या उपक्रमासाठी माझ्या मनपूर्वक भरपूर भरपूर अशा शुभेच्छा. धन्यवाद.
हे आहेत आमचे अजय पाटील सर, राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळवलेले आमच्या केंद्राचा हा बहुमोल रत्न.